Krushi Gyanवर परत स्वागत आहे. आज आपण प्रथिने आणि तेलाने भरपूर असलेल्या सोयाबीन या शक्तिशाली पिकाच्या जगात प्रवेश करत आहोत. तुम्ही अनुभवी शेतकरी असाल किंवा तुमची शेतीची वाटचाल सुरुवातच असली तरी, ही व्हिडिओ तुम्हाला निरोगी, उच्च उत्पन्न देणारी सोयाबीन लागवड करण्यासाठी आवश्यक ज्ञान प्रदान करेल. जमीन तयारी. आपली जमीन तयार करून सुरुवात करूया. सोयाबीन चांगली निचरा होणारी, सुपीक जमीन ज्याचा pH 6 ते 7.5 दरम्यान आहे त्यात चांगले येते. खोलवर नांगरण करून आणि नंतर 2 ते 3 वेळा उथळ नांगरण करून सुरुवात करा. यामुळे बियाणे चांगले रुजण्यासाठी आवश्यक मऊ माती तयार होते. बियाणे निवड. योग्य बियाणे निवडणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या स्थानिक कृषी दुकानाला भेट द्या आणि तुमच्या हवामानासाठी आणि इच्छित उत्पादनासाठी योग्य असलेल्या जाती निवडा. वाढण्याचा कालावधी, रोगांशी लढण्याची क्षमता आणि तुमच्या जमिनीच्या प्रकारात जुळवून घेण्याची क्षमता यासारख्या गोष्टी विचारात घ्या. रोपण आणि पाणी व्यवस्थापन. जमीन तयार झाल्यानंतर रोपण करण्याची वेळ आली आहे. थंडीचा धोका टळल्यानंतर साधारणपणे सोयाबीन पेरणी केली जाते. तुमच्या निवडलेल्या जातीसाठी शिफारस केलेल्या रोपण खोली आणि अंतराल पहा. संपूर्ण वाढीच्या चक्रात पाणी व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. पेरणीनंतर त्वरित सिंचन करा आणि हवामानाच्या परिस्थितीनुसार नियमित पाणी द्या. सोयाबीन जास्त पाण्याची संवेदनशील असते, म्हणून पाणी साचून राहणार नाही याची खात्री करण्यासाठी योग्य निचरा सुनिश्चित करा. झाडांची काळजी. खरपट काढणे हे पोषकद्रव्ये आणि सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा टाळण्यासाठी आवश्यक आहे. पेरणीनंतर 20 ते 25 दिवस आणि 40 ते 45 दिवसांनी असे दोन फेरी हाताने खर काढणे पुरेसे असते. आळणी करणे, ज्यामध्ये रोपाच्या मुळाशी माती उपचारा करणे समाविष्ट असते, ते फुलांच्या अवस्थेत केले जाऊ शकते जेणेकरून रोपाला अतिरिक्त आधार मिळेल. झाडांना खाद्य. इतर शेंगदाण्याच्या पिकांप्रमाणे, सोयाबीनमध्ये हवेतील नायट्रोजन निश्चित करण्याची विशेष क्षमता असते. तथापि, पहिल्या नांगरणीदरम्यान सडलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत वापरणे फायदेशीर आहे. तुमच्या शेतासाठी विशिष्ट खत आवश्यकता जाणून घेण्यासाठी तुम्ही माती परीक्षण अहवाल देखील तपासू शकता. कापणी. सोयाबीनच्या कापणीचा वेळ जातीवर अवलंबून असतो. साधारणपणे, पाने गळून पडल्यानंतर आणि बियाण्यातील आर्द्रतेचे प्रमाण 13% इतके झाल्यानंतर तुम्ही कापणी करू शकता. हे सुरक्षित साठवण सुनिश्चित करते. कापणी साधारणपणे यंत्रांद्वारे केली जाते, परंतु लहान शेतीसाठी हातानेही कापणी केली जाऊ शकते. सोयाबीन लागवडी या मार्गदर्शकाबद्दल आजची माहिती इतकीच. हे लक्षात ठेवा की, शेतीमध्ये यशस्वी होण्यासाठी सराव आणि निरीक्षण आवश्यक असते. या पद्धती तुमच्या विशिष्ट गरजांनुसार स्वीकारा आणि प्रयोग करण्यास मागेपुढे नको पहा. सोयाबीन लागवड किंवा कोणत्याही शेती विषयावर अधिक माहितीसाठी खाली कमेंट करा आणि अधिक कृषी ज्ञानासाठी Krushi Gyan like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.